दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी नेवासा येथे सभेमध्ये भाषण करत असताना काही चुकीचे शब्द माझ्याकडून अनावधानाने गेलेले असले तरी त्यामागे कोणाची भावना दुखावण्याचा हेतू किंवा कुठल्या संघटनेवर टीका करण्याचा हेतू हा मुळीच नव्हता. तरी सुद्धा जर कोणी आपल्या बांधवाच्या भावना दुखावल्या असल्यास मी आपली सर्वांची माफी मागतो आणि आपल्याला सर्वांना मिळून भगवंताची, समाजाची सेवा ही करावयाची आहे. त्याप्रमाणेच आपण ज्ञानेश्वर मंदिर किंवा इतर कुठल्याही सगळ्या संस्थेची सेवा भाव करत आहे. तरी सुद्धा जर कोणा